Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या इयत्ता 12वीच्या परीक्षेस आजपासून सुरुवात झाली आहे. बीडच्या गेवराईमध्ये एकूण 8 परीक्षा केंद्रांवर 4311 परीक्षार्थी परीक्षा देत आहेत. आजच्या पहिल्या पेपरला 99% विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. परीक्षा भयमुक्त आणि कॉपीमुक्त पार पाडण्यासाठी शिक्षण विभागाच्या वतीने 8ही परीक्षा केंद्रांवर बैठे पथक आणि भरारी पथके नियुक्त करण्यात आली आहेत. गेवराई विभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू आणि पोलीस निरीक्षक प्रवीण बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आणि होमगार्ड यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच विद्यार्थ्यांनी भयभीत न होता परीक्षेस सामोरे जाण्याचे आवाहन शिक्षण विभागाकडून केले जात आहे. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.
त्यामध्ये साधारणपणे 4311 विद्यार्थी परीक्षा देत आहेत 12वीची. 8 केंद्र आहेत परीक्षेचे. या 8ही केंद्रासाठी परीक्षा शिक्षण विभागानं माननीय दक्षता समितीचे सदस्य सचिव, शिक्षणाधिकारी साहेब आणि गट शिक्षणाधिकारी यांनी दिलेल्या सूचनेनुसार 8ही सेंटरला बैठे पथक तयार करण्यात आलेले आहेत. 2 स्वतः गट शिक्षणाधिकारी आणि अन्य एका विस्ताराधिकारी आमच्या सहित असे 2 भरारी पथकं त्यांनी नियुक्त केलेली आहेत. पोलीस प्रशासनाचं सहकार्य आहे, शालेय प्रशासनाचं सहकार्य आहे आणि शिक्षण विभागाचं समन्वय आहे. या सगळ्यांच्या समन्वयानं परीक्षा सुरळीत सुरू आहे. आज पहिला दिवस आहे. काही सेंटरला भेट दिली, उदाहरणार्थ 329 पैकी 325 विद्यार्थी उपस्थित आहेत. साधारणपणे 99%, 98.5%च्या आसपास असून उपस्थिती असल्याची बघायला मिळते. विद्यार्थ्यांचा आजारपण असेल किंवा अन्य काही कारणं असू शकतात. आता
काय सांगाल, परीक्षा ही कॉपीमुक्त होण्यासाठी शिक्षण विभागाने कंबर कसली आहे? काय वाटतं तुम्हाला, सेंटरमध्ये आपण पाहणी करून आलात?
भयमुक्त, कॉपीमुक्त वातावरणामध्ये परीक्षा सुरू आहे.
धन्यवाद.